पुसद तालुक्यातील कारला देवस्थान ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार उघड, गावातील तरुण आक्रमक. पुसद तालुक्यातील कारला देवस्थान येथील ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार हा तेथील गावातील काही तरुणांनी उघडकीस आणला आहे. याबाबत सदर तरुणांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती पुसद यांच्याकडे तक्रारसुद्धा दाखल केली आहे. या तरुणांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद तालुक्यातील कारला देवस्थान या गावात ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार होत आहे. गावातील नागरिकांना योग्य सुविधा दिल्या जात नाही. शासनाकडून विविध योजनेतून ग्रामपंचायतीला लाखो रुपये निधी मिळतो, परंतु तो निधी जातो कुठे, त्याचा उपयोग काय होतो, याचा कुठलाही ठाव ठिकाणा नाही व याबाबत ग्रामपंचायतीकडे सुद्धा कुठलाही प्रकारचे उत्तर नाही. तसेच मागील पाच वर्षात एकदाही ग्रामसभा घेतली नसल्याचा आरोप या तरुणांनी केलाय. या तरुणांनी गावातील ग्रामपंचायत सचिव, सरपंच यांच्यासोबत बैठक घेऊन या संपूर्ण खर्चाबाबत विचारणा केली असता त्यांनी खर्चाचा हिशोब देण्याऐवजी बैठकीतून पळ काढला. त्यामुळे सदन ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची दाट शंका आता उपस्थित झाली आहे. विशेष बाब म्हणजे आजही हे गाव हगणदारीमुक्त झालेले नाही. त्यामुळे सदर तरुणांनी याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दिली आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
सार्वजनिक शौचालय पुनर्रचना करण्यासाठी एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तीन लाख एक्क्याण्णव हजार रुपये काढलेले आहेत. तीन लाख एक्क्याण्णव हजार आठशे सत्याऐंशी रुपये. साहेब, सार्वजनिक शौचालय आपल्या गावात आहे का? हा,
त्याच्यावर दोन म्हणलं पैसे काढलेले आहेत, भेटेल ना त्यात.
थांबा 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 थांबा. सार्वजनिक मी गाव साहेब, सार्वजनिक ग्रामीण जे आमची ग्रामपंचायतची नळ योजनेची विहीर आहे, त्या विहिरीचं गाळ काढलं म्हणते एक लाख सत्याऐंशी हजार सत्तेचाळीस हजार रुपये.
काही नाही त्याच्यात.
एक लाख
गाडी
एक लाख
थांब थांब
एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये.
आपण गाळा केना काढ
सहावा महिना सहावा महिना सहावा महिना सहा तारीख सहावा महिना सहा तारीख कधी काढलं हे गाळ?
गुरुजी गुरुजी गावडे अरे ओतरा पेला पिसा अरे हवा आपण गावडे गाळ ओतरा कना पिसा लगा अरे केरो मग आपली वावडी गाळ कधी उतरा चलो
हे बा ते ते टेंडर ते टेंडर कोणाच्या नावानं काढलं? ते टेंडर कोणाच्या नावानं काढलं?
अरे देवदास पण तीन मन क्या लागे पण आत्रा आत्रा काळ वावडी.
पाणी पुरवठा भांडवल खर्च केला एकोणीस तारीख पाचवा महिना दोन हजार पंचवीस एक लाख नऊ हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये. कुठं खर्च केला ते दाखवा. कोणत्या कोणत्या ठेकेदाराने केला ते दाखवा.
नाही नाही ते बरोबर आहे, ते
नाही नाही, लेखी द्या, मला लेखी हवी आहे.
ते बरोबर आहे.
मला याची लेखी घेऊ द्या ना, मला याची लेखी द्या. बरोबर आहे.
बाकी
अंगणवाडी दुरुस्ती केली, अंगणवाडी दुरुस्ती केली तुम्ही सांगितलं, बरोबर आहे. कलरिंग केली म्हणते, कलरिंग साठी अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न रुपये लागले का? त्याची लेखी द्या, बरोबर आहे. मग ते शाळेची दुरुस्ती कोण करणार? हा? म्हणजे एक लाख शहात्तर हजार रुपये गेले कुठं? मी मॅडमला विचारलं त्या दिवशी, सगळं पाणी गळतोय म्हणे पत्राच्या लेकराच्या अंगावर.
रात्री पाणी आलं सकाळी बसता येत नाही म्हणे.
डिपार्टमेंट नाही, खर्च झालेला आहे एक लाख शहात्तर हजार रुपये.
फक्त लेखीम जारो છે ને लेखी मागणे છો ને फक्त कचरा खर्च जायो वो खर्च फक्त कागद मा जाय.
हा तम लेखी दो
वो वो दस लाखेरचा वीस लाखेरचं इंजिनियर ठेरा उत्तम
जेलम जेलम सरपंच इंजिनियर जाय
साहेब साहेब साहेब
शांतपणे ती विचारो, अगो चिडी मार मत करो.
ग्रामसभा नाही झाली. साहेब साहेब
चलो.
सुरू ग्रामपंचायतीच्या सुरुवातीला काही मुद्द्यांचे आम्ही वाचन केले. त्या वाचनामध्ये जे काही खर्च झाला त्या खर्चाबद्दल आम्ही माहिती विचारला असता ग्रामसेवक किंवा सरपंच यांनी आम्हाला असे म्हटले की तुम्ही आम्हाला लेखी द्या, लेखी द्या, असंच वारंवार ते म्हणत गेले. कुठलाही प्रश्न विचारताना ग्रामसभेमध्ये ते लेखी द्या असेच विचारत गेले आणि ग्रामसभेमध्ये कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं नाही. सर्वस्तर ते सर्वजण म्हणत होते की लेखी द्या आणि ग्रामसभेमध्ये कुठलाही मुद्दा उपस्थित करताना लेखी द्या म्हणजे ते ग्रामसेवा नव्हतीच, आम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं नाही. त्यामुळे मग नंतर काहीतरी चेंगळ झाली. ग्रामसभेतून सर्व ग्रामपंचायत सदस्य, सचिव, सरपंच, उपसरपंच यांनी तिथून पळ काढला. पळ काढल्यामुळे आम्ही तिथून डायरेक्ट गाडीत बसून डायरेक्ट पंचायत समिती गाठली. पंचायत समिती येथे येऊन सविस्तर माहिती आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना दिली. गटविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला सर्व माहिती आवेदनानुसार लिहून आणा असे सांगितले असता आम्ही लिहून आणली व गट विकास अधिकाऱ्याकडे आम्ही ही माहिती सुपूर्द केलेली आहे. आम्हाला अपेक्षा आहे की ही माहिती त्यांनी पूर्ण वाचून यावर योग्य ते तोडगा काढून संपूर्ण माहिती आम्हाला द्यावी हे आम्ही अपेक्षा करतो आणि चौकशीची मागणी करतो.
आम्ही आज रोजी अकरा तारीख ग्रामसभा भरवली होती. तर ग्रामसभेत आम्ही आमच्याजवळ जे लेखी मुद्दे होते ते वाचून ग्रामसेवक आणि सरपंचाला विचारले, पण त्या मुद्द्याचा आम्हाला सविस्तर माहिती त्यांना नाही दिली. तर त्याने डायरेक्ट सांगितलं की तू आम्ही तुम्हाला माहिती लिखित देतो, तोंडी नाही सांगत. हा तर मुद्दा नाहीच ना, लिखी आम्हाला तोंडी भेटायला पाहिजे होती, पण तोंडी आम्हाला मिळाली नाही. आम्ही काही त्यांचे जे त्यांना खाल्लेले पैसे आहेत ते उघडकीस आणले, त्याच्यामुळे त्यांनी ग्राम चालू ग्रामसभेतून पळ काढला. त्याच्यासाठी आम्ही बी डी ओ साहेबाजवळ सरळ निवेदन करण्यासाठी आलो.
माझं नाव कुणाल आडे, मी कारल्याचा रहिवासी असून आमच्या गावात आज पाच वर्षानंतर फर्स्ट टाइम ग्रामसभा घेण्यात आली. आतापर्यंत ग्रामसभा कधीच घेण्यात नाही आली होती, पण जशी तशी ती सभा घेतली, जेणेकरून झाली तरी ती पण अर्धवट सोडून पळाली. त्यात आमचे काही मुद्दे होते जे आम्ही वाचून दाखवले त्यांना, तर म्हणजे जसे की अंगणवाडी दुरुस्ती, बा- आरोग्य भांडवल खर्च, कौटुंबिक अ, औषधी व निधी प्रणाली, आणि मेन म्हणजे मुद्दा आमचा एकच, सार्वजनिक शौचालय याचं रिपेअरीकरणासाठी यानं निधी काढलेला आहे. कितीतरी तीन लाख काहीतरी रक्कम आहे, एक्झॅक्ट मला माहित नाही, पण ती नि- तो मुद्दा येताच हे याने पळ काढला. आमच्या गावात तर सार्वजनिक शौचालय नाहीये, पण तरी सुद्धा हा मुद्दा यानं निधी काढला कुठून, कोणत्या याच्यावर काढला आणि कसं का निधी आला पण यांना, तर हा निधी गेला कुठं? आणि ग्रामपंचायतचे जो आमची गा सार्वजनिक विहीर आहे त्यातला काही गाळ काढण्याचा खर्च एक लाख अठ्याहत्तर हजार रुपये असं सांगितलेलं आहे. तेवढ्या खर्चात एक विहीर नवीन तयार होऊ शकते, पण तो खर्च ख- गाळ सुद्धा नाही काढला. आणि काही व्हिडिओ आहेत आमच्याकडे, जे पाणी जो आमच्या गावात नळात पाणी येतो, नालीत पाणी भरतात भरतात लोक, काही नळाला पाणी येत नाही, त्यानं गाळ काढला तो आता बरसातमध्ये पाऊस पाणी येत नाही, तर उन्हाळ्यात तर दिवसात वेगळीच असते. तर या आम्ही हे असे काही प्रश्न विचार विचारणा केली ती ग्रामसभेच्या जेव्हा सभा आमची मिटिंग झाली तेव्हा, तर जे आमचे ग्रामसेवक आहेत, सरपंच आहेत, जे काही त्यात अ, प्रतिष्ठित नागरिक होते, त्यांनी तिथून आमच्या प्रश्नाचे उत्तर न देता तिथून पळ काढला. त्यामुळे आम्हाला इथं बी डी ओ साहेबाला येऊन निवेदन दिलं आणि आम्ही त्यांना ही माहिती दिली. तर आता आम्हाला याच्यावर काहीतरी त्याचा रूपरेषा त्यांनी काढावी, आम्हाला वाट दाखवावी, जर आमचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर आमचं समाधान करावं, आमची ही तक्रार आहे. तर आता इथं जर काही नाही झालं तर आम्ही पुढचं पण पाऊल काही उचलूच. धन्यवाद.
तोर लागी नहीं क्या होता?